बरं झालं तुझं माझं लग्न झालं नाही. तुझं लग्न होऊन पण तुझी प्रेयसी आहे. माझ्यासोबत लग्न करून सुद्धा तुझी प्रेयसी असती. तुझ्यातले रंग ओळखायला मला उशीर झाला, पण तुझा रंग ओळखण्यातच सर्व खेळ झाला. अडचणी तुला पण आहेत आणि मला पण आहेत, पण माझी अडचण अशी आहे की मीच एक अडचण आहे, दुसऱ्याला दोष देऊन काय उपयोग. प्रत्येक भेटीमध्ये सेक्स व्हावा असंही प्रेम नसावं, असावं पण हे प्रेम नसावं. स्वतःला स्वतःची किंमत तेव्हा कळते जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करूनसुद्धा तो आपल्याला लाथ मारून हाकलून देतो. ज्या व्यक्तीपासून आपली सकाळची सुरुवात आणि संध्याकाळची शेवट होते त्याच व्यक्तीपासून आपल्याला जास्त त्रास होतो. प्रेमात एकमेकांचा पास्ट माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण त्रास काय असते हे समजतं. तू माझ्यापासून लांब जाऊ नये म्हणून मी स्वतःला सावरून, रडून पडून तुला सांभाळून ठेवलं. त्याचं फळ मला आज मिळालं. किती वाईट वाटतं ना आपली आवडती व्यक्ती आपल्या गैरहजेरीमध्ये अनोळख्या व्यक्तीसोबत बोलताना. खरं आहे की काच तुटल्यावर काचेचा आवाज येतो, पण हृदय तुटल्यावर त्याचा आवाज येत नाही. त्रास मात्र भयानक होतो. देवा त्याला सगळं काही दे, पण त्याच्या वाट्याचं मरण मात्र मला दे, कारण त्याच्या असण्यानं कुणाचं तरी आयुष्य बर्बाद होण्यापासून थांबेल. तुला माझ्या प्रेमाचं महत्त्व कधी कळालंच नाही, कारण तू मला कधी महत्त्वाचं समजलंच नाहीस. असं म्हणतात की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. नेहमी माझ्यासोबतच का वाईट होतं? मी तुझ्यावर संशय घेतला ही माझी चूक होती, पण मी घेतलेला संशय चुकीचा नव्हता. मी तुझ्यासाठी स्वतःला खूप वेळा बदललं, पण तुझ्यासारखे रंग नाही बदलले. मी तुला माझ्या बंधनात कधीच बांधलं नव्हतं, कारण तू अगोदरच दुसऱ्याच्या बंधनात होतीस. मी तुझ्यावर मनापासून जीव लावला होता, पण शेवटी समजलं की तुझा जीव दुसरीकडे अडकला होता. आयुष्यात सर्व फुलं असावीत, पण प्रेम नावाचं फूल नसावं, कारण हे फूल खूप विषारी असतं. मला तुझ्या नावाच्या पाठीमागं माझं नाव लावायचं होतं, पण तू तर माझं नावच मिटवून टाकलंस. प्रेम पण किती आंधळं असतं ना. पुढची व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध वागून सुद्धा त्याच व्यक्तीवर प्रेम करावंसं वाटतं. माझ्याविना तुझं मन लागत नाही, मग माझ्याविना तुला दुसऱ्याचं शरीर बरं जमतं?